आणि एक मोठी बातमी आहे, विधान भवनातून सत्ताधाऱ्यांवरती आता विरोधक भारी पडल्याचं दिसतंय. सत्ताधारीच न आल्यानं विधान परिषदेचं कामकाज एक वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलेलं आहे. रश्मी पुराणिक आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, नेमकं काय घडलंय?
अमोल, कालपासून आपण बघतोय की विधान परिषदेमध्ये एक अभूतपूर्व चित्र होता. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्यावरनं विरोधकांनी सरकारची कोंडी केली. सरकारचं असं कुठेतरी म्हणणं होतं की नियमानुसार कामकाज चालत नाही आणि त्यामुळे सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी कामकाजातनं काढता पाय घेतला होता आणि त्यांनी सर्व सत्ताधारी आमदारांना पण ते आपल्या बरोबर घेऊन गेले होते. आज जेव्हा कामकाज सुरू झालं तेव्हा पुन्हा एकदा बैठक घेऊन कुठेतरी तोडगा निघतोय का ह्याचे प्रयत्न करण्यात आले, पण अजून देखील तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे सकाळी दहा वाजल्यापासून जेव्हा कामकाज सुरू झालंय तेव्हा ते एक एक तासासाठी दोन वेळा तहकूब करण्यात आलंय. अजूनही सत्ताधारी पक्षाचे जे आमदार असतील किंवा सभागृह नेते असतील ते सभागृहात आलेले नाहीयेत आणि सभागृह नेतेच नसते तर कामकाज होत नाहीये. म्हणून आता अखेरीस एक वाजेपर्यंत जे आहे ते कामकाज तहकूब करण्यात आलंय आणि प्रयत्न सुरू आहेत की हा सगळा जो डेडलॉक आहे तो सोडवण्यात यावा. अमोल.
धन्यवाद रश्मी दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.